जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय राष्ट्रीय आरोग्य अभियान भरती yavatmal जिल्ह्याकरता एकूण जागा, शैक्षणिक पात्रता, त्याचप्रमाणे आपण मासिक वेतन पाहणार आहोत. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस आहे. पण त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न दवडता लगेच पाहूया कोणत्या पदांकरता राष्ट्रीय आयुष कार्यक्रम yavatmal अंतर्गत पदभरती जी आहे. त्याच्यामध्ये आपल्या स्क्रीनवरती दिसत आहे आयुष कन्सल्टंट एन एम या पदाकरता एक जागा आहे. वेतन आहे पस्तीस हजार रुपये प्रति महिना. आयुष प्रोग्राम असिस्टंट एन एम या पदाकरता एक जागा आहे. वेतन आहे अठरा हजार रुपये. आयुष कन्सल्टंट एन एम या पदाकरता जी शैक्षणिक पात्रता आहे ती आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. Graduation degree in any discipline including AYUSH or M B A in health care management oblique masters in health oblique hospital administration oblique post graduation diploma in hospital and health care management, then two year from, म्हणजे ह्या ज्या दोन post graduation diploma in hospital health care management आहे ते two year from the A I C T recognized institute and minimum three year working experience in public health program, exposure in social sector हवा आहे. त्याचप्रमाणे M S C I T desirable preference will be given to the person having experience of working in health sector including AYUSH. AYUSH program assistant N M या पदाकरता शैक्षणिक पात्रता any graduation in recognized university or the institute. त्यानंतर तुम्हाला M S C I T हवं आहे. तुमचं ग्रॅज्युएशन रिकग्नाइज युनिव्हर्सिटीतून असणं गरजेचं आहे. M S C I T आहे आणि तुमचं टायपिंग स्पीड जे आहे ते मराठी करता थर्टी वर्ड्स पर मिनिट, त्याचप्रमाणे इंग्लिशमध्ये फोर्टी वर्ड पर मिनिट पाहिजे. त्यानंतर प्रेफरन्स हा अशा पर्सनना दिला जाईल, तो desirable preference will be given to the person having relevant experience. तर याच्यामध्ये काही एक्सपिरियन्स असेल तर त्यांना सुद्धा ते प्राधान्य दिलं जाईल. याकरता जो अर्ज दाखल करायचा आहे तो ऑनलाईन प्लस ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने तुम्ही अर्ज दाखल करू शकता. अर्ज दाखल करण्याची जी अंतिम मुदत आहे ती पंधरा एप्रिल आहे आणि अर्ज दाखल करायला सुरुवात ही सतरा मार्च दोन हजार पंचवीस पासून होते. याकरताची जी फी आहे ती खुल्या प्रवर्गाकरता एकशे पन्नास रुपये, तसेच इतर प्रवर्गाकरता शंभर रुपयांची तुम्हाला फी लागेल. आणि जर तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने जर अर्ज दाखल करायचा असेल तर बँकेचा D D District Integrated Health and Family Welfare Society yavatmal यांच्या नावाने जोडावा.
अर्ज दाखल करण्याचा जो पत्ता आहे ऑफलाईन, तो जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद यवतमाळ यांच्या नावे करायचा आहे. ऑफिशियल वेबसाईट ज्याच्याद्वारे ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती आहे W W W dot Z P Yavatmal dot G O V dot in. या ऑफिशियल वेबसाईटवरती ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ऑनलाईन फॉर्म जो आहे किंवा वेबसाईट आहे ती सुद्धा आपण दिलेली आहे. या व्यतिरिक्त आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण ही जाहिरात दिलेली आहे, तिथूनही आपण ती डाउनलोड करू शकता किंवा आपल्याला आणखी काही शंका असल्यास आम्हाला नक्की कॉमेंट करा. आपल्या शंकांचं निरसन.